नमस्कार लोकप्रवाह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे सामाजिक राजकीय शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्स साठी दिलेल्या बेल आयकॉन प्रेस करा लाईक करा शेअर करा सबस्क्राइब करा लोकांमध्ये जातोय केलेल्या कामाचा आढावा घेतोय जी राहिले तेच चैर्चा करतो भविष्य का जन्म नियोजन सांगतो लोकामंड प्रतिसाद चांगला असा अमल तरी वाटतं मतदान दोन तारखेला आहे लोकांमध्ये आपण वक्ता आहे आले काम करायची ती आ, आ, करा काम या विषयावर आम्ही लोकांमध्ये जातो काय काय राहिले कामं काय किती टक्के तुम्ही पत्रकारांनी माझी विनंती आहे की मागच्या दोन हजार सोळाच्या निवडणुकीमध्ये आम्ही दिलेला वचननामा एकदा वाचा त्यातली कुठली कामं झाली आणि कुठली राहिली ह्याचा उभं तुम्ही केला पाहिजे आम्ही वचननाम्या सांगितलं होतं अंतर्गत रस्त्याच्या बाबी मी असं म्हणणार नाही शंभर टक्के सगळं केलं आहे म्हणून पण तीनशे किलोमीटरचे रस्ते या शहरात आहे त्या रस्त्याची कामं आम्ही नगरोत्थानमधनं डी पी डी सीतनं मार्गी लावते आपण बघता उभारलेला हा रस्ता कॉन्क्रीटचा पंचवीस वर्षात कधी या भागात करू शकत कर नव्हती पण आर्थिक परिस्थिती नगर नगरपालिकेची नाही पण शासन आणि नगरपालिका एका विचाराची असल्यामुळं ही कामं आज दिसत आहेत ड्रेनेजची कामं पूर्ण झाली पिण्याच्या पाण्याच्या योजना पूर्ण झाल्या अठरा टाक्या पाण्याच्या उभा करून त्याच्यातून जवळजवळ रोज तीस दशलक्ष लिटर पाणी या शहरातल्या दीड लाख नागरिकांना आणि येणाऱ्या सत्तर पंच्याहत्तर हजार भाविकांना पुरवलं जाते पूर्ण ड्रेनेज सिस्टीम या शहरातली पूर्ण करून घेतलेली आहे नाट्यगृहाची उभारणी चालू आहे स्विमिंग टँक चालू आहे आत्ता उद्यानाकरता जवळजवळ चार कोटी रुपये खर्चून दोन्ही उद्यानं अद्ययावत करायचं जा पूर्ण झालेलं आहे मी सगळी कामं झाली ती केंद्र आणि राज्याच्या पैशाच्या मत्तीवर झाली आहे नगरपालिकेची आर्थिक परिस्थिती कुठल्याच देशातल्या नगरपालिकेची त्याचं खर्चही भागू शकत नाही असे आहे त्यामुळं राज्य आणि केंद्राच्या मदतीशिवाय नगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्था ह्या काम करू शकत नाही आणि त्यासाठी मग केंद्रात आणि राज्यात भाजपचं सरकार आहे म्हणून गावातसुद्धा भाजपचं सरकार असलं पाहिजे ह्या भूमिकेतनं भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातनं आम्ही कमळ हे चिन्ह घेऊन नगराध्यक्ष आणि सगळे आमचे नगरसेवक उभा केले निश्चितपणे मला खात्री आहे की देवाभाऊनच्या आणि नरेंद्र नरे मोदी साहेबांच्या स्वप्नातलं पंढरपूर हे तीर्थक्षेत्र निर्माण करण्याकरता पुढच्या पाच वर्षासाठी लोक आमच्या पाठीमागं आशीर्वाद उभा करतात काय आव्हान काय मतदारांना आव्हान काय आव्हान दरवर्षीच आम्हाला आहेत जातीचे आव्हान आहे पैशाचे आव्हान आहे मतदारांना काय त्यामुळं आम्ही त्या सगळ्या प्रसंगाला गेली पंचवीस वर्ष तोंड देतो आहे पण ह्यातून मतदारांना एकच सांगतो की आम्ही ह्या गावात जन्माला आलो हितंच मारणार आहे आम्ही काय कुठं परदेशातनं परगाववरनं आलेलो नाही आज जी तुमच्या पुढं मत मागताय त्यांचा ह्या गावाशी काय संबंध आहे त्या गावात त्यांनी काय केलं आहे त्यांच्या हातामध्ये दहा वर्षाची सत्ता होती त्या सत्तेच्या काळावधीमध्ये त्यांनी काय काम उभं केलं एक काम सांगावं मी माझ्या सगळ्या उमेदवारांचे अर्ज मागायचे एक काम अकरा वर्षाची आमदारकीची कारकीर्द म्हणजे थोडी नाही ह्या काळामध्ये ना त्यांनी शहराकडं बघितलं ना कशाकडं बघितलं आज मात्र मत मागायला ते पुढे येतात मी काय कामं केली काय नाही हे सांगतो राहिलेली कामं पूर्ण करायचं विजन सांगतो त्यांनी काहीच केलं नाही फक्त टीका करणं वैयक्तिक आरोप प्रत्यारोप करणं ह्याच्याशिवाय राजकारण केलेलं नाही संस्था सगळ्या खाऊन टाकल्यात आता नगरपालिका खायला विचार दिसतो अशी मंडळी मत मागायसाठी येत आहेत लोकांनी सावध राहा पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज हाक तुमची सात आमची